जे सेवा जमेल सांगता आलं, जे आपल्याला तुकाराम महाराजांनी एवढं मोठं गाथा दिलेला आहे त्याच्यातून काहीतरी आपलं घ्यायचं आणि म्हणायचं. अशा पद्धतीने जेव्हा काकडं म्हणत असाल, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जात लाभाविन प्रीत. पुन्हा त्याच्यानंतरचा अभंग कोणता आहे? करुणी उचित, बरोबर. त्याच्यानंतर गरुडाचे पायी आहे की नाही? गरुडाचे पायी गरुडाचे पायी म्हणता ना अभंग तुम्ही हरिपाठामध्ये. मग असं या पद्धतीने जेव्हा काकडं चालू असताना लास्टचा अभंग ये ग ये ग विठाबाई. त्याच्या आधी राहिलं काय? न करी उदास, हा पुरवावे असं, बरोबर. न करी उदास माझी पुरवावे असं, ऐका ऐका नारायणा परिसा माझी विज्ञापना, आहे की नाही? अशा पद्धतीने जेव्हा काकडा पूर्ण होतो, पुढचे अभंग एवढे मोठे मोठे आहेत की आपण स्त्रियांनी जेव्हा उशिरा सुरुवात केली हो, तेव्हा आपल्याला काय लहानपणापासून काय आईवडिलांची इच्छा असेल हो, पण आपल्याला तेवढं त्यावेळेला नव्हती शाश्वती किंवा आपण मंदिरात जाऊन किंवा तिथं आपल्याला नेत होते. जास्त करून मुलींवर बंधनं आहेत, होय घरात होय घरात नाहीच, मुलींना जास्त बंधनच असतात. अशा पद्धतीनं नंतर का होईना कोणाची का कृपा असेना, माझ्या ज्ञानोबाची का होईना कृपा असेना, माझे गुरु श्री त्र्यंबकेश्वरवासी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी असलेले माझे निवृत्तीनाथ गुरु महाराज यांची कृपा झाल्याशिवाय हे व्यासपीठ काय मिळाले नाही. हा बाप्पा होळकर ताई म्हणजे आईसारख्याच बघा, अशी लेकीची काळजी त्यांना की नाही नाही ताई तुमच्यात काहीतरी दिसतंय, तुमच्यात काहीतरी दिसतंय, असं करून करून मला मोटिवेशन करून मला ह्या व्यासपीठा बसायचा अधिकार जो मला मिळाला आहे. आणि भजनामध्ये ज्या ज्या मित्रमैत्रिणींनी साथ दिलेली आहे, गुरु माझे विलखे महाराज म्हणा, साथ दिल्याशिवाय आपण पुढे जातो का हो? नाही जात. त्यांनी पण साथ दिली. तर माझ्या ज्ञानोबारायचं एक मी असं गाणं म्हणेल, चुकलं मध्ये तर सांगायचं तुम्ही, आहे की नाही? ज्ञानोबाराया प्रवचनाला या हो, ज्ञानोबाराया प्रवचनाला या हो, कृपा सुद्यावी कृपा सुद्यावी कृपा सुद्यावी कृपा सुद्यावी. साधकाची माय ज्ञानबाई माझी, अनाथाची माय ज्ञानबाई माझी, साधकाची माय ज्ञानबाई माझी, अनाथाची माय ज्ञानबाई माझी. माझ्या विठूचा माझ्या गणाचा, माझ्या विठूचा प्राण सखा रे, प्रवचना यावो प्रवचना यावो, हरिपाठ.
हरिपाठाला या, ओ हरिपाठाला या, ओ कीर्तनाला या, ओ कीर्तनाला या. किती हरिपाठाचे गोड अभंग आहेत बघा. इतका आनंद आपल्याला. काय बोलतात, तेच तेच तर बोलतात काय जण बरं का, काय तेच त्याच चाली आणि तेच तेच चाल म्हणते. अरे ते तू तर म्हणून दाखव एकदा, इथं येऊन बसून तर बघ, इथं कीर्तनाला उभं राहून तर बघ का किती पाय चालत तर किती डोकं चालत आहे. हा, याची थोडी जरा बघ, जरा तू थोडं प्रयत्न करून तर बघ. नुसतं नाव ठेवायची बरं का, नाव ठेवायला लय पुढं आपला समाज हो. म्हणजे फार ज्यांनी भजनातून कमवून घरी वापरले त्यालाही नाव ठेवायचं, देवाला दिले तरी नाव ठेवायचं, नाही भजनाला गेला तरी नाव ठेवायचं. हे नाव ठेवू नका, नाव घ्या, देवाचं नाव घ्या. हा, टाइम झाला का? अरे वा, आहे का? नाही, पण आता काय बोलायला तसं हरिपाठाचा विषयच बोलायचं, दुसरं काय बोलायला नाही राहिलं. हो, जेव्हा मग आता सप्ताह आपण फक्त रविवारच केलं ना, संगीताचंच भजन झालं रविवारी, बाकीच्यांचं राहिलं ना. हा, सोमवार आला. नाही, भक्ती करत असताना कुर्मा.